दिवा रेल्वे स्थानकावर पुन्हा एकदा प्रवाशांचा उद्रेक झाला. महिला प्रवाशांनी रेल रोको करून आपला संताप रेल्वे प्रशासनाविरुद्ध व्यक्त केला. हे आहे मध्य रेल्वे मार्गावरील दिवा जंक्शन. दिवा रेल्वे स्थानकात काल पहाटे सातच्या सुमारास अचानकपणे रेल रोको करून आपला संताप व्यक्त करताना दिसले. जवळपास दहा ते पंधरा मिनिटे हा रेल रोको महिलांकडून करण्यात आला. या रेल रोकोमुळे जलद मार्गावरील मध्य रेल्वेची वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. समस्या होती ती म्हणजे कर्जत ते सीएसटी जलद मार्गावरून निघालेल्या लोकलचा थांबा दिवा. सकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी दिवा स्थानक क्रमांक चार वर आल्यानंतर महिला डब्यातील महिलांनी दिवा स्थानकातील महिला प्रवाशांना महिला डब्यात चढून दिले नाही. या कारणास्तव फलाटावरील महिलांनी रेल रोको करून आपला संताप व्यक्त केला. त्या ठिकाणी अक्षरशः महिलांना जीव मुठीत धरून रेल्वे डब्यात शिरून प्रवास करावा लागत असल्याचे चित्र या ठिकाणी दिसले. तर दुसरीकडे अशा ठिकाणी रेल्वे महिला पोलीस यांचे मनुष्यबळ कमी असल्यामुळे रेल्वेच्या डब्याच्या दारात महिला उभे राहून प्रवास करत असल्यामुळे रेल्वे प्रवासी देखील पोलिसांना दाद देत नसल्याचे दिसून आले. त्यामुळे पोलीस मोठ्या प्रमाणात जर असल्यास रेल्वेच्या डब्याच्या गेटवर आणि रेल्वेच्या उलट बाजूने चढणाऱ्या अशा प्रवाशांना आळा बसेल. दिवा स्थानकातून दररोज सुमारे पाच लाख प्रवासी प्रवास करतात. याआधी देखील दिवा जंक्शनवर दोन वेळा रेल रोको करण्यात आला होता. गेल्या अनेक वर्षांपासून दिवा रेल प्रवासी संघटनेकडून रेल्वे प्रशासनाला अनेक वेळा दिव्याच्या स्थानिक आणि लोकल गाड्यांबाबत समस्यांविषयी पत्रव्यवहार करून देखील रेल्वे प्रशासन दखल घेत नसल्याचे दिवा रेल प्रवासी संघटनेकडून सांगण्यात आले. तर दुसरीकडे कर्जत, कसारा, खोपोली आणि बदलापूरवरून ज्या सीएसटीच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वे गाड्या आहेत त्या दिवा स्थानकात थांबतात. या गाड्यांमध्ये त्या त्या स्थानकातून प्रवासी दाटीवाटीने शिरून लोकलच्या गेटवर उभे राहून दिवा स्थानकातील महिलांना चढून देत नसल्याचे महिला रेल्वे प्रवाशांकडून सांगण्यात आले. तर यासाठी कल्याण, कळवा आणि ठाणे या स्थानकात ज्याप्रमाणे कारशेड आहेत त्याप्रमाणे दिवा जंक्शनमध्ये देखील कारशेड अथवा कल्याणवरून येणाऱ्या जलद विशिष्ट गाड्या सोडाव्यात अशी मागणी रेल्वे महिला प्रवाशांकडून होत आहे. तेव्हा रेल्वे प्रशासन दिवा स्थानकाची समस्या कधी सोडवणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
महिलांना कायदा हातात घेण्याचं कारण की रेल्वे प्रशासन त्याच्या ॲक्शन काय घेत नाही. एवढ्या वर्ष झाले आम्ही दिवा रेल्वे संघटनेचा प्रत्येक वेळी तक्रार व्यवहार केला आहे, पत्रव्यवहार केला, लेटर वगैरे आम्ही सगळे दिले, पण तरी पण अजून काही ॲक्शन होत नाही. की दिवा दिवाना गाडी सोडण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न केलेले आहे, त्यासाठी अजून रेल्वे प्रशासन काही ॲक्शन घेत नाही आहे. कालची सहा तेहतीसची गाडी होती, त्या सात तेहतीस आता आता सात तेहतीसची कसारा गाडी आहे, ती कसारा आता सात सत्तेचाळीस झाली, पण अजून नाही. ही गाडी रेग्युलर सात पन्नासला गाडी होती, सात तेहतीसशे, मग या गाडीला गर्दी होणारच. पहिली गोष्ट कसारा आणि कर्जत गाडी आम्ही दिवा रेल्वेला सांगितलं होतं की आम्हाला दिव्याला होल्ड नको आहे, कल्याण गाडी आम्हाला दिव्याला होल्ड पाहिजे. आणि सकाळच्या साडेसहा ते साडेनऊच्या दरम्यान कमीत कमी पाच गाड्या जरी दिव्यानं सुटल्या तरी भरपूर आहे. आणि संध्याकाळच्या त्याच टायमाला गाड्या, ते गर्दी कमी होईल ॲटोमॅटिक. नाही, अजूनही काही नाही.
मी सिद्धेश धुरी, रेल्वे सं प्रवासी संघटनेचा सचिव आहे. मी दहा वर्ष इथे राहतो आहे आणि काल जे घ घटना घडली ती घडायला नको होती, कारण यापूर्वी आम्ही रेल्वे संघटनेतर्फे पण ब बरेच लेटर्स दिले आहेत, पण त्यांनी आमच्याकडे कानाडोळाच केला. म्हणजे आमच्या लेटरला कधी त्यांनी भीक घातलेली नाही, कारण एवढं सेंट्रलचं मॅनेजमेंट एवढं बेकार आहे ना, कारण हे लोकं इथून ट्रेन सोडा म्हणून सांगूनही ते ट्रेन सोडत नाही आहेत. इथे तुम्ही वेस्टर्नला बघितलात तर वेस्टर्नला गोरेगाववरून सुद्धा ट्रेन सोडतात आणि त्या सोडायसाठी त्या बांद्र्यावरून डायरेक्ट गोरेगावला थांबवतात. तसं इथे करू शकतात की ठाण्यावरून डायरेक्ट गाडी दिव्यात आणून ते दिव्यावरून सोडू शकतात. काल सात तेहतीसची जी गाडी होती त्या गाडीत चढायला दिलंच नाही, म्हणजे रेग्युलर असंच झालं आहे, दोन ते तीन माणसं चढत असतील या गाडीला, तरीसुद्धा गा रेल्वे प्रशासन हे लांबच्या गाड्यांनाच इथे थांबा देतं आहे. आणि कालच्या गाडीला लोकांना चढायला दिलं नाही म्हणून लोक लेडीज संतप्त झाल्याने त्यांनी रेल रोको केला काल. प्रशासनाला आमची काळजी असेल तर त्यांनी थांबा द्यायलाच हवा, कारण त्यां त्या लोकांना द्यायचंच नाही, ते रेल्वे वाढवायच्यासुद्धा नाहीत. त्यांना आम्ही कल्याणवरून डोंबिवलीवरून गाड्या सोडा म्हणून सांगितलेत, त्यासुद्धा सोडत नाहीत ते. आणि कल्याणवरून जाणाऱ्या आपल्या कल्याणवरून येणाऱ्या गाड्यांना इथे थांबा हवाच आहे, पण ते फास्ट गाड्या इथे का थांबवत नाही त्याचं अजून कारण कळलेलं नाही. आणि हे लोकं कल्याणच्या पुढे म्हणजे कर्जत, कसारा, खोपोली या लांबच्या गाड्यांना थांबा देतात आणि त्याच्यामुळे त्या लोकांचासुद्धा त्या लोकांना पण त्रास होतो आहे आणि त्यांच्यामुळे आम आम्हाला तो त्रास होतो आहे तो वेगळाच आहे.
माझं ल- प्रमिला बारे. मला आता नऊ वर्ष झाले दिव्यामध्ये.
काय प्रकार होता रेल रोको करायला लागला?
कारण गाड्या खूप कमी थांबतात आमच्या इथे आणि आम्हाला एवढी गर्दी होते की चढायला भेटत नाही. ठाणावाले सगळे ब्लॉक करतात, त्यासाठी आमच्या बायका पडतात प्लॅटफॉर्मवर. मग आम्हाला गाड्या जास्त थांबवल्या पाहिजे आणि थोडा साईड पण दिल्या पाहिजे. ज्या ठाण्याला उतरणाऱ्या बायका त्यांनी आम्हाला आतमध्ये जाण्यासाठी दिल्या पाहिजे. गाडी हॉल्ट आहे बोलल्यानंतर आम्ही चढणार, त्यावर सांगतात गाड्यात चढायचं नाही, पण गाड्यात चढणार ना, गाडी हॉल्ट आहे बोलल्यानंतर चढणार. त्यासाठी आम्हाला गाड्या जास्तीत जास्त हॉल्ट पाहिजे. त्यांनी काळजी जास्तीत जास्त घ्यायला पाहिजे ना, स्त्रियांचं समजायला पाहिजे. सगळ्या स्त्रिया आता बाहेर पडल्यात, कोणी घरात बसलेल्या नाहीत चूल सांभाळत. त्यासाठी गाड्या जास्तीत जास्त वाढवायला पाहिजे, महिलांची काळजी घ्यायला पाहिजे.
रीना सतीश शिंदे. पंधरा वर्ष झाली आम्हाला. महिला अजिबात नाही सुरक्षित. खरं तर गाड्या वाढवणं खूप गरजेचं आहे. आम्हाला कधी कधी अपडाऊन करावं लागतं डोंबिवलीपासून इथे यायलासाठी. खूप गाड्यांचं खूप टेन्शन आहे आम्हाला. इथे बघताय ना तुम्ही, स्लोलाच बघा कसं इथून चढतात माणसं. जर इथून का कमी जास्त गाड्या सोडल्या तर सगळे प्लॅटफॉर्मवरच उभे राहतील ना, पटरीत कोण जाणारच नाही. त्याच्यामुळे ते जास्त ॲक्सिडेंट होतात दिव्यामध्ये. ॲक्सिडेंट होण्याचं कारण हे आहे की तुम्ही गाड्या कमी सोडता. त्यात एकच आहे की तुम्ही गाड्या आम्हाला जास्त सोडा, बाकी काही नाही. आम्हाला ज्या गाड्या येतात ना, या अपडाऊन कसं केलं पाहिजे, कल्याणवरून सोडल्या पाहिजेत.
सगळ्या सगळ्या गाड्या नाही केल्या तरी एक गाडी जाऊन एक गाडी हॉल्ट झाल्याच पाहिजे. एक गाडी सोडून एक गाडी हॉल्ट.
तुम्ही कसारा कर्जतवरून सोडतात ना, त्या गाड्या पूर्ण पॅक असतात.
खरं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जर तुम्ही गाड्या सोडत असाल आम्हाला फास्ट तर ते कल्याणपासून सोडा, चालेल आम्हाला कल्याणपासून कुठून सोडत असेल, पण कसारा आणि ते कर्जत नको आहे आम्हाला की फुल पॅक होऊन येतात, निम्म्या चढतात निम्म्या खाली होतात, चढताना पडतात, एकमेकीच्या अंगावर असतात, किती वेळ झालेले असं. आमची गरज ही तुम्ही श्रीकांत शिंदेसाठीच बोलतात का? मग साहेबांना एकच सांगा, हां, मग त्यांना खरंच सांगा की दिव्यासाठी आम्हाला खरंच गाड्या तुम्ही जास्त द्या.
प्रशासन पूर्ण Thank you.
ठीक आहे ना, इकडून का जातं? सगळ्यांना जरुरी आहे कामाला जाणं म्हणून बिचारे जातात, पोलीस अडवतात तरी ते जातात, जरुरी आहे कामाला जाणं. हो, ठाण्यावाले आहेत ना, चार बायकांना चढू देत नाही, सगळं ब्लॉक करून ठेवतात, बिचारे लटकून जातात, काय करतील, इकडून जातात ते पोलीस अडवतात, पण माणसांना पण जाणं जरुरी आहे कामाला, काय कोण टाइमपासला जात नाही, पोटासाठी सगळे कमवण्यासाठी जातात. मग ह्या लेडीज काय म्हणतात माहिती आहेत का तिकडच्या, तुम्ही हे चढू नका, तुम्ही कशाला चढताय, या ठाण्याला जाणाऱ्या त्या ब्लॉक करून ठेवतात ना, ते म्हणतात तुम्ही कशाला चढताय, तुम्ही चढू नका. मग काय करायचं दिवेवाल्यांनी? त्या कर्जत कसाऱ्यावरून सगळे येतात, कल्याणवरून एक पण गाडी येणारी थांबत नाही ती. मग चार बायका चढत नाही किंवा चार माणसं चढत नाही, मग कशाला त्या तरी थांबवताय? काय किती मागणी केली तरी कोण वाढवतोय? दोन वर्षापासून हेच चाललंय, मधून जातात, पोलीस पकडतात, थोड्या वेळानं सोडतात, मग ते लोक काय करतील? काय मागणी, कोण मागणी पुरी करतोय आमची, कोण पुरी करतोय?
गाडी पाहिजे, दिवा हॉल्ट गाडी पाहिजे आम्हाला. दोन वर्ष झालं इथे आंदोलन केलेलं तेव्हापासून बोल किती बायका पडतात, किती मारतात. आम्हाला एवढी भीती आहे की आमचे पोरं घरी येतात की नाही. लेडीजचा पण तोच प्रॉब्लेम आहे. आणि दिवा हॉल्ट गाडी पाहिजे. आमचे पोरं बाळ, आमचे बहिणी वगैरे आम्ही व्यवस्थित घरी जाऊ, घरी कामाला जाऊ, घरी येऊ, आम्हाला एवढा पाहिजे. अकरा वाजेपर्यंत, सात ते अकरा वाजेपर्यंत, चार ते सात सा आठ वाजेपर्यंत.
संध्याकाळच्या वेळेस
हो, खूप खूपच गरज आहे. बायका नेहमी पडतात. आता तुम्ही बघा, गाडी अजिबात आम्हाला चढायला भेटत नाही, सगळ्या पडतात बायका, आम्ही लटकत जातो, संध्याकाळी पण लटकत येतो.
ऍक्सिडेंट प्रमाण पण वाढतं.
किती झाले, किती झाले, आम्ही किती वेळा पडलोय, किती वेळा, चार वेळा मी पडली, नशीब खाली नाही गेली मी. आम्हाला चढायला देत नाही, डायरेक्ट धक्का मारून ब्लॉक करून ठेवतात.
Bureau report Diva, Thane Batmidar. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी ठाणे बातमीदार वृत्तवाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खाली असलेल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स देखील करा. तसेच नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता nine eight one nine seven seven eight four zero three. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेला ठाणे बातमीदार वृत्तवाहिनीच्या ईमेल I डीवर देखील आपल्याला संपर्क करता येईल.